वर्ग बारावा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण नववा, भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे आपल्याला या ठिकाणी बघता येतील. भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार या प्रकरणातील संकल्पना आहे भारतातील नाणे बाजारातील संघटित क्षेत्र. संघटित क्षेत्रामध्ये पुढील घटकांचा समावेश केलेला आहे. नंबर एक, भारतीय रिझर्व्ह बँक. नंबर दोन, व्यापारी बँका. नंबर तीन, सहकारी बँका. नंबर चार, विकास वित्तीय संस्था. तर नंबर पाच, भारतीय सवलत व वित्तीय गृह. यामध्येच असंघटित क्षेत्र आहे आणि त्यामध्ये पुढील घटकांचा समावेश केलेला आहे. नंबर एक, स्थानिक बँकर्स. नंबर दोन, सावकार आणि नंबर तीन, अनियंत्रित बिगर बँक वित्तीय मध्यस्थ संस्था. भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार या प्रकरणातील संकल्पना आहे भारतीय रिझर्व्ह बँकेची कार्ये. भारतीय रिझर्व्ह बँकेची कार्ये पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. त्याचे मुद्दे आहेत. नंबर एक, चलनी नोटांची निर्मिती. नंबर दोन, सरकारची बँक. नंबर तीन, बँकांची बँक. नंबर चार, परकीय चलन साठा सांभाळणे. नंबर पाच, पतपैशाचे नियंत्रण. नंबर सहा, आकडेवारी गोळा करणे व प्रसिद्ध करणे. नंबर सात, विकासाभिमुख व प्रोत्साहनात्मक कार्य करणे. नंबर आठ, इतर कार्ये. भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार या प्रकरणातील संकल्पना आहे व्यापारी बँकांची कार्ये. व्यापारी बँकांची कार्ये पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. नंबर एक आहे ठेवी स्वीकारणे. ठेवी ह्या दोन प्रकारच्या आहेत, मागणी ठेवी आणि निश्चित कालावधी ठेवी. परत मागणी ठेवी या दोन प्रकारच्या आहेत, चालू ठेवी आणि बचत ठेवी. तर निश्चित कालावधी ठेवी आहे आवर्ती ठेवी आणि मुदत ठेवी. व्यापारी बँकेचा दुसरा कार्य आहे कर्ज देणे. नंबर तीन, सहाय्यक कार्ये आणि नंबर चार, पतनिर्मिती. भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार या प्रकरणातील संकल्पना आहे भारतातील नाणे बाजाराची भूमिका. त्याचे मुद्दे पुढीलप्रमाणे आहेत. नंबर एक, कर्जदाराची अल्प मुदतीची गरज. नंबर दोन, तरलता व्यवस्थापन. नंबर तीन, गुंतवणूक पत्रक व्यवस्थापन. नंबर चार, समतोल यंत्रणा. नंबर पाच, सरकारच्या वित्तीय गरजा. नंबर सहा, मौद्रिक विषयक धोरणांची अंमलबजावणी. नंबर सात, रोख रकमेचा काटकसरीने वापर आणि नंबर आठ, वाणिज्य, उद्योग आणि व्यापार वृद्धी.
भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार या प्रकरणातील संकल्पना आहे भारतीय नाणे बाजाराच्या समस्या. त्या समस्या पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येईल. त्याचे मुद्दे आहेत. नंबर एक, दुहेरी रचना. नंबर दोन, व्याजदरामध्ये समानतेचा अभाव. नंबर तीन, निधीची कमतरता. नंबर चार, हंगामी चढ उतार. नंबर पाच, वित्तीय समावेशनाचा अभाव आणि नंबर सहा, तंत्रज्ञान सुधारणेतील दिरंगाई. भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार या प्रकरणातील संकल्पना आहे भारतातील भांडवल बाजार संरचना. त्याचे मुद्दे आहेत. नंबर एक, सरकारी रोखे बाजार. नंबर दोन, औद्योगिक रोखे बाजार. नंबर तीन, विकास वित्तीय संस्था आणि नंबर चार, वित्तीय मध्यस्थ. भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार या प्रकरणातील संकल्पना आहे भारतातील भांडवल बाजाराची भूमिका. त्याचे मुद्दे आहेत. नंबर एक, दीर्घकालीन मुदतीची बचत. नंबर दोन, समभाग भांडवल पुरविणे. नंबर तीन, परिचालन कार्यक्षमता. नंबर चार, त्वरित मूल्यांकन आणि नंबर पाच, समन्वय. भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार या प्रकरणातील संकल्पना आहे भांडवल बाजारातील समस्या. त्याचे मुद्दे आहेत. नंबर एक, वित्तीय घोटाळे. नंबर दोन, अंतस्थ माहितगार आणि किंमत फेरफार. नंबर तीन, कर्जाची अपुरी साधने. नंबर चार, व्यापाराच्या प्रमाणातील घट आणि नंबर पाच, माहितीच्या कार्यक्षमतेचा अभाव. अशा प्रकारे भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे या ठिकाणी स्पष्ट केलेले आहेत. धन्यवाद.